शिरीष, ए शिरीष बाळा, येतोस का लाडू वळायला?
आजी, आज मला शाळेत लवकर जायचंय. झेंडा घेऊन आम्ही सारे मुलं शाळेतून बाहेर पडू आणि मिरवणूक काढू. आज नऊ सप्टेंबर, महिना झाला चले जाव चळवळीला.
अरे अरे यार, काय माणसं आहेत यार. अरे, इंग्रज जातील का या देशातून?
त्यांना जावंच लागेल. आम्ही त्यांना जाण्यास भाग पाडू. त्यासाठी वाटेल ते करू अथवा मरू.
चल, आधी आजीला मदत कर. ए लाडूवळ.
वाह आजी, किती छान आहेत लाडू. आजी, येतो ग मी.
तो स्टँड सरकून दे भाऊ, स्टँड सरकून दे. हा, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. तुम्ही या स्पीकरच्या पुढं.
शिरीष, हे बघ पोलीस, सरकारने मिरवणुकीला झेंडा न्यायला बंदी घातली आहे.
असू दे की बंदी, पोलीस काय करतील? फार तर फार लाठीमार करणार, नाहीतर मिरवणूक उधळून लावतील, एवढेच ना. आपण भ्यायचं नाही, आपल्या देशाचे आपण शूर शिपाई आहोत. हा घे झेंडा.
अरे झेंडा सांभाळ, देऊ नकोस. अरे झेंडा सांभाळ, देऊ नकोस.
करेंगे या मरेंगे, करेंगे या मरेंगे,
चालीस कोट नहीं दबेंगे,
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 करेंगे या मरेंगे,
चालीस कोट नहीं दबेंगे.
वंदे वंदे भारत माता भारत माता की, भारत माता की वंदे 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 भारत माता की भारत माता की
मातरम, मातरम, की जय, जय. मातरम, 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 जय, जय.
आपला भारत देश हा या इंग्रजांच्या गुलामगिरीत आहे. अनेक वर्षे आपण भारतीयांनी यांची गुलामी सहन केली आहे, मात्र आता आपण सहन करणार नाही. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी महात्मा गांधी, पंडित नेहरू, सुभाषचंद्र बोस, राणी लक्ष्मीबाई, मंगल पांडे, भगतसिंग सुख जीवन बली आपले जीवन समर्पित केले आहे. ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त आपल्या देशासाठी लढले. शूर भारतीय वीर फक्त आपल्या देशासाठी लढले. आपल्या भारत देशाला असे हे थोर महापुरुष लाभले आहेत. त्यांचे बलिदान व्यर्थ न जाऊ देता त्यांच्यापासून प्रेरित होऊन आम्ही मुलेही या इंग्रजांना आपल्या देशातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करत आहोत व चले जाव चळवळीला पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहोत. तुम्हीही आमच्या मिरवणुकीत सामील व्हा व आपण सारे भारतीय मिळून चले जाव चळवळीच्या माध्यमाने या इंग्रजांना आपल्या भारतातून बाहेर काढून टाकू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढून सर, थोडा पुढून होऊन जायचा.
लाठी चार्ज.
अरे इकडे अरे इकडे अरे अरे इकडे.
हा सुरायला.
आधी आम्हाला मारा, या मुलांवर काय गोळ्या झाडत आहात? ही माझी छाती उघडी आहे. जरा नीट नेम धरा, तुमच्या गोळ्या संपल्या तर नाहीत ना? आ!
पाणी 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 पाणी.
खबरदार, पुढे पाणी द्यायला आलात तर गोळ्या घालू गोळ्या.
पाणी पाणी.
राज्य स्वातंत्र्य स्वातंत्र्य.
स्वातंत्र्य स्वातंत्र्य.
एक तेरा नाम है साचा, मन मेरी आन पाचा, बस नाम तेरा माँ हो. एक पहचान मेरी तू ही, जिंद जान मेरी तू ही, जहान मेरा माँ.
हो तुझ पे वारना सौ वारी जान मैं, तुझ पे वारना सौ वारी जान मैं, तेरे कुर्बान मेरी माँ. वंदे मातरम, वंदे।